चला तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव अशोक गायकवाड, मी राहणार मुक्काम पोस्ट पाटोदा, तालुका मंठा, जिल्हा जालना. तर शेतकरी मित्रांनो, दोन तीन दिवस झाले हा पाऊस महाराष्ट्रामध्ये कुठेच नाही. याच्या अगोदर दोन दिवसाखाली पाऊस पडला, तो पण संभाजीनगरमध्ये पडला. हा पाऊस संभाजीनगरमध्ये तर जेमतेम होता, पण त्याच हवेच्या दिशेने हा पाऊस जालना जिल्ह्यामध्ये देखील काही प्रमाणात होता आणि परभणी जिल्ह्यामध्ये देखील काही प्रमाणात होता. पण हा पाऊस रात्रभर होता, जेणेकरून आपल्या शेतामध्ये फक्त पेंडवालता पाऊस पडला होता. दहाच्या नंतर ती पण जमीन आपल्या शेतामधली हडकून गेली होती. तर शेतकरी मित्रांनो, आता बरेच दिवस झाले पावसानेही उघाड दिली, कारण चार ते पाच दिवस झाले हा पाऊस नाही आहे. हा पाऊस नाही आहे म्हणजे हा पाऊस महाराष्ट्रामध्ये कुठंच नाही आहे. तर आपल्याला पाऊस पडणार आहे दिनांक पंधरा तारखेच्या पुढं हा पाऊस पडणार आहे, तो पण फक्त मराठवाड्यामध्ये काही ठिकाणी पाऊस हा भाग बदलत पडणार. नाशिक, बुलढाणा, अहिल्यानगर म्हणजे असे बाहेरचे जे समजा जिल्हे आहेत त्या ठिकाणी सूर्यदर्शन देखील त्यांना होणार आहे, कारण त्या जिल्ह्यामध्ये पाऊस हा कमी प्रमाणात पडणार आहे आणि त्यांना सूर्यदर्शन होणार आहे. पण मराठवाड्यामध्ये हा पाऊस जेमतेम स्वरूपाचा असणार आहे, ते पण पंधरा तारखेच्या पुढं. मित्रांनो, मराठवाड्यातील शेतकऱ्यांना एकच सांगायचं, जर तुमची खुरपणी, खत पेरणी आणि फवारणी जर राहिली असेल तर कृपया तुम्ही आपल्या शेतामधले कामं उरकून घ्या, कारण आता मराठवाड्यामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे पंधरा तारखेच्या पुढं. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या अशोक गायकवाड यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. तर चला भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय शेतकरी राजा.